अभिनंदन. आज राज्यपालांनी कौशल्य विकास हे मुख्य विषय घेऊन आणि शासनानं सुद्धा अलीकडं 1000 कौशल्य कॉलेज काढून कौशल्य बनवायचं असं युवकात कॉलेज काढायचा निर्णय घेतला आहे, पण अजून काय झालेलं नाही.
अनिल कुठे? अनिल ते सायटेशन केलं. काल जो त्यांनी पॉईंट काढला होता, डिस्क्वालिफिकेशनचा पॉईंट काढला होता, तर सायटेशन रेडी झालंय.
पण त्या युवकाला 5-6 महिने त्याला 5-7 हजार 10 हजार अनुदान दिलं, पेमेंट दिलं, ते कौशल्य येत नाही, त्याचं तास घेऊन कौशल्य येत नाही.
तो उद्या निवडणुकीनंतर होईल ते. आता मग तुम्ही थांबत असाल तर मी आता यांच्या नावाची वाचते लगेच. मग मी वाचून जाहीर करून टाकते.
त्याला 6 महिने त्याला प्रॅक्टिकल नॉलेज आहे, प्रॅक्टिकलमध्ये ज्ञान दिलं पाहिजे, प्रॅक्टिकल घेतलं पाहिजे 6 महिने 1 वर्ष, तेव्हा त्या कौशल्य येईल. आज देशात फक्त 3.5% कुशल आहे आणि चीनमध्ये 38% आहेत, जपानमध्ये 80% आहेत. आपण इतका मोठा देश असून आज उत्सुक नाहीत, सभा उद्योगपती उद्योग काढायला उत्सुक नाहीत का? कुशल माणसं नाहीत, कौशल्य माणसं नाहीत, त्यामुळं ते काढू शकत नाही. अशा अवस्था आपल्या देशाची आहे. त्यामुळे कुशल कामगार बनवायला त्याची प्रॅक्टिकल ज्ञान वाढवणं हे महत्त्वाचं आहे, ते वाढवावं असं आमची इच्छा आहे. आणि कौशल्य कॉलेज शासनानं कॉलेज काढतो म्हणून सांगितलं, पण ती योजना अजून कागदात आहे, ती योजना ताबडतोब चालू व्हावी अशी आमची विनंती आहे. रिक्त पदे आज शासन एका बाजूला म्हणजे कौशल्य वाढवायचं म्हणतोय, एका बाजूला अनुदान वाढवायचं म्हणतोय आणि एका बाजूला रिक्त पदं घेत नाहीत. गेले 7, 8, 10 वर्षे रिक्त पदं घेतली नाहीत, शाळेत शिक्षक घेतले नाही. आमचं शाळेत प्राथमिक शाळेत शिक्षण सक्तीच केलंय, म्हणजे 7 वर्षे ते 15 वर्षे सक्तीचं मोफत शिक्षण केलेलं आहे. पण मोफत शिक्षण ह्याला त्या शाळाच नाहीत, गळक्या शाळा, पडक्या शाळा, कुठलंही साहित्य नाही, शिक्षक पण नाही. दोन दोन तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय आणि अशा अवस्थेत ते शाळा चालू शकत नाही. त्यामुळे मॉडेल स्कूल बनवले पाहिजेत आणि अशा पद्धतीने त्या शाळा चांगल्या अवस्थेत आणल्या पाहिजेत. त्यामुळे गेलेली मुलं परत मागं शाळेत येतील, प्राथमिक शाळेत, अशी आमची विनंती आहे. लाडकी बहीण योजना ठीक आहे, 1500 दिलं की ते लाडक्या बहिणीचा संसार चांगला चालतो असं नाही. ते जे उद्योग होते, म्हणजे दूध उद्योग होता, दूध उद्योग लाडक्या बहिणीच्या हातात होता, तो उद्योग आज शासनानं 2.5 लाख टन भुकटी मारून त्याचा बंद पाडलेला आहे. दुधाचं जे आज सुद्धा किंमत कमी केली आहे, गाईचे 2 रुपये कमी केले, ही नको आहे. आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या जे हातातले उद्योग होते किंवा खेडोपाडी चालतायत, अनेक उद्योग काढून त्याला मार्केट मिळवून द्यावं शासनानं आणि अशा पद्धतीनं त्यांचा संसार आणि लाडकी बहीण सुखी होईल असं आम्हाला वाटतंय आणि ते शासनाने घेतले पाहिजे. घरकुल योजना चांगली आहे, घरकुल योजना झाली, पण आज त्या जागा नाही, घरकुलाला जागा नाही. तेव्हा शासनानं आज म्हणजे ज्या म्हणजे वळण खात्यात जमीन आहे, काही गावाच्या मालकी जमीन आहे, त्या त्यांना मिळवून द्याव्या आणि घरकुल योजनेला गती द्यावी अशी विनंती आहे. सिंचन योजना प्रत्येक शासनाने सिंचन योजना घोषणा केलेली आहे, पण घोषणा झालेली आहे त्यात काही झालेलं नाही. पण सिंचन वाढवताना माझी विनंती आहे, एका बाजूला सिंचन वाढवतोय आणि एका बाजूला म्हणजे जमीन बाद होण्याचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे सिंचन बनवताना अंडरग्राऊंड ड्रेनेज सुद्धा केलं पाहिजे, ही शासनानं योजना हाती घेतली पाहिजे अशी आमची विनंती आहे. मोफत वीज शासन देतो म्हणतोय, पण गेल्या 3 वर्षात आमच्याकडे वीज बिल घेतलेलं नाही. मागच्या वीज बिलाच काय त्यात शासनानं उल्लेख केलेला नाही. पीक विमा योजना 1 रुपये ते देतो म्हणतोय शासन देतंय, पण त्या विमा कंपन्या कितपत आम्हाला परतावा देत आहेत हे अजून कोणी सांगितलेलं नाही. त्यावर किती परतावा दिला ह्यांच्याकडे घ्यावा आणि त्या विम्याचे दर वाढवायची आमची अशी विनंती आहे.
वीज बिल झालं, पुन्हा कापूस, सोयाबीन म्हणजे मध्ये इतके खाली आले की शासनाने त्याचा भाव वाढवून दिले नाही, त्याचं अनुदान दिलं पण भाव वाढवू शकत नाही. माझी विनंती अशी आहे, गेल्या जवळ देश स्वतंत्र झाल्यापासून कुणीही त्यांना शेतकऱ्यांना भाव वाढवून दिले नाहीत. शेतकऱ्यांना हमी भाव महत्त्वाचा आहे. त्या उत्पादन खर्चात अधिक 50% नफा मिळवून हमी भाव द्यावा, तेव्हा शेती चांगली पिकेल आणि शेतकऱ्याची मुलं शेतीत टिकतील.
ठीक आहे,
माझी विनंती अशी आहे की हमी भाव दिल्याशिवाय शेती चांगली चालू शकत नाही. शैक्षणिक शुल्क माफ केली, ठीक आहे, परीक्षा शुल्क माफ केली, इथं थांबून चालत नाही. त्या आज खेडो आधी एसटीचा स्तंभ झाला, एसटीचा स्तंभ झाला असताना आमच्या खेडोपाडी वाडी वस्तीची एसट्या बंद झाल्या, 15-16% मुलीची शाळा बंद झालेली आहे. तेव्हा हे सगळं चाललं पाहिजे. आणि आज आपण निकाल 100% देतोय, पहिले ते ग्रॅज्युएशन 100% निकाल. त्यामुळं मागच्या महिन्यातच एक अहवाल आला होता पुण्या महापालिकेचा, 25% मुलांना काही येत नाही. म्हणजे अशा अडाणी मुलं घडवायची आहेत का? अडाणी नाही, सुशिक्षित चांगली आणि शैक्षणिक गुणवत्तेची मुलं घडवावी अशी माझी विनंती आहे.
एक मिनिट राहिलंय आता, कन्क्लूड करा.
त्या वैद्यकीय शासन, वैद्यकीय कॉलेज काढली, पण वैद्यकीय कॉलेज काढत असताना मागच्या चालू असलेल्या वैद्यकीय ह्यातच 40% स्टाफ नाही, तो स्टाफ आधी घ्यावा आणि नवीन कॉलेज काढावी अशी माझी विनंती आहे. डिझेल या शासनानं जवळजवळ मागच्या 10 वर्षात 85% डिझेल, पेट्रोल, गॅस आणि रासायनिक खताचं अनुदान कमी केलं. म्हणजे अनुदान दिल्याशिवाय कुठेही चालत नाही, पण त्यांनी कमी केलं का, कमी केलं ही माहिती नाही. त्यामुळे त्या रासायनिक खताची किमती कमीच होऊ शकत नाही अशा अवस्था आहे.
लाड साहेब, आपलं आता अर्ध मिनिट राहिलंय, आपण समारोप करा.
त्यामुळे हे अनुदान त्यांनी त्यांचं द्यावं आणि किमती कमी आणावं, खतं कमी आणावं अशी माझी विनंती आहे. अशा पद्धतीने केलं तर मग चांगलं कौशल्य विकास होईल, शाळा चालेल चांगल्या चालली आणि शेतीचा हमीभाव दिल्याशिवाय शेती इथून पुढे चांगली चालू शकत नाही, ती द्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.